नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कधी आयुष्यात सगळं ठीक चाललेलं असतं. आपली माणसं आपल्या आजूबाजूला असतात. हसणं, बोलणं, स्वप्न, योजना. आणि अचानक एक दिवस कुणीतरी शांतपणे दूर जायला लागतं. कुठलाही मोठं भांडणाचा आवाज नाही, कुठलीही घोषणा नाही, फक्त हळूहळू अंतर वाढत जातं. आणि आपण विचार करत राहतो, लोक आपल्याला सोडून का जातात? ही गोष्ट आहे आदित्यची. साधा, मनापासून जगणारा माणूस. आयुष्यात फार अपेक्षा नव्हत्या, पण जे मिळालं त्याला घट्ट धरून ठेवण्याची त्याची सवय होती. मित्र, नाती, आठवणी सगळं जपणारा. तो म्हणायचा, माणसं बदलत नाहीत, परिस्थिती बदलते. पण आयुष्य त्याला वेगळंच शिकवणार होतं. कॉलेजच्या दिवसात आदित्यभोवती मित्रांचा गराडा होता. हसणं, चहा, गप्पा, स्वप्न. सगळे म्हणायचे, आपण कधीच वेगळे होणार नाही. त्या वाक्यावर सगळ्यांचा विश्वास होता, कारण ते वाक्य मनापासून बोललं जायचं. पण काळ हळूहळू पुढे सरकत गेला. कुणाला नोकरी मिळाली, कुणी लग्न केलं, कुणी शहर बदललं. सुरुवातीला कॉल कमी झाले, मग मेसेज उशिरा यायला लागले आणि शेवटी फक्त सीन राहू लागलं. आदित्यला पहिल्यांदा जाणवलं, लोक अचानक जात नाहीत, ते आधी मनाने जातात. तो स्वतःला दोष देऊ लागला. मी काहीतरी चुकीचं बोलतो का? मी पुरेसा नव्हतो का? मी जास्त अपेक्षा ठेवल्या का? हे प्रश्न रात्री त्याच्या उशीत घोळत राहायचे. काही लोक त्याच्या आयुष्यातून गेले, पण त्याची जागा रिकामी राहिली. एक दिवस त्याची मैत्रीण माया देखील दूर झाली. ती त्याला समजून घ्यायची, ऐकायची, जिच्यासमोर तो शांत राहू शकायचा. सुरुवातीला सगळं छान होतं, पण नंतर तिचं आयुष्य वेगळ्या दिशेने वळलं. नवीन जबाबदाऱ्या, नवीन लोक, नवीन स्वप्न. आदित्य मात्र तिथेच थांबलेला. तो तिची वाट पाहत राहिला, पण वाटेवर ती परत आलीच नाही. तेव्हा त्याला पहिल्यांदा कळलं, काही लोक आपल्या आयुष्यात कायम राहायला नाही, तर आपल्याला काहीतरी शिकवायला येतात. तो एकटा झाला, पण या एकटेपणात त्याने स्वतःशी संवाद साधायला सुरुवात केली. त्याला उमगलं की प्रत्येक माणूस आपल्यासोबत फक्त तेवढाच वेळ चालतो, जेवढा त्याचा आणि आपल्या प्रवासाचा मार्ग एकसारखा असतो. जेव्हा मार्ग बदलतो, तेव्हा माणसंही बदलतात. काही लोक आपल्याला सोडून जातात, कारण आपण वाढत असतो, आपली विचारसरणी बदलते, आपली मूल्य बदलतात आणि जे लोक जुने आपल्याशी जोडलेले असतात, त्यांना नवीन आपण समजत नाही. काही लोक आपल्याला सोडून जातात, कारण त्यांना स्वतःचा स्वार्थ जपायचा असतो. जोपर्यंत आपल्यामुळे त्यांना फायदा होतो, तोपर्यंतच ते जवळ असतात. फायदा संपला की नातंही संपतं. काही लोक आपल्याला सोडून जातात, कारण त्यांना आपली शांतता, आपला प्रामाणिकता आपली खोली झेपत नाही. सगळ्यांना वरवरचं हसणं आवडतं, खोल संवाद नाही. आदित्यला एक मोठी जाणीव झाली. आपण लोक धरून ठेवण्यासाठी स्वतःला कमी करतो, बदलतो, गप्प राहतो, सहन करतो. पण तरीही ते जातात, कारण ज्यांना जायचंच असतं त्यांना कुठलाही दोर बांधून ठेवू शकत नाही. त्याने स्वतःला माफ केलं. ज्यांनी त्याला सोडलं त्यांनाही माफ केलं. कारण तो समजला होता, जाणं हे नेहमी नकार नसतो, कधी कधी ते मुक्त करणं असतं. हळूहळू त्याने स्वतःसोबत राहायला शिकायला सुरुवात केली. एकटं चहा पिणं, एकटं चालणं, एकटं हसणं. आणि आश्चर्य म्हणजे या एकटेपणात त्याला स्वतः सापडला. नवीन लोक आले, पण त्यावेळी त्याने अपेक्षांचं ओझं ठेवलं नाही. तो राहिला, त्याचं मनापासून स्वागत केलं. आणि जो गेला त्याला मनापासून निरोप दिला. आणि तेव्हाच त्याला आयुष्याचं सर्वात महत्त्वाचं सत्य कळलं. लोक आपल्याला सोडून जातात कारण ते त्यांच्या प्रवासात पुढे जायला लागतात. पण आपण स्वतःला सोडून देऊ नये. हाच खरा धडा आहे. जर आज तू एकटा वाटत असशील, तर कुणीतरी तुला सोडलेलं असेल, तर समज तू तुटलेला नाहीस, तू बदलतोस. आणि बदलणं वेदनादायक असतं, पण गरजेचं असतं. ही स्टोरी जर तुला थोडीशी स्पर्शून गेली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि अशाच मनाला भिडणाऱ्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नकोस. नमस्कार.